मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हाय गाईज, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज हरतालिका आहे आणि संध्याकाळच्या टायमिंगला म्हटलं आपण मार्केटमध्ये जाऊन येऊयात. थोडंसं गणपतीचं डेकोरेशन आणायचं होतं, ते घेऊन येऊया. बाहेर निघलो आणि भैयाची गाडी खराब झाली, त्याच्यासाठी गॅरेजमध्ये आलो तर बाहेर धो धो पाऊस चालू झाला. आज असं काहीसं झालेलं आहे. आता कालपासून विचार चालू आहे की डेकोरेशन घ्यायचं आहे, काहीतरी सामान घ्यायचं आहे, पण प्लॅन काही सक्सेस होत नाही आहे. आता इथं बसलो आहे, म्हटलं पाऊस उघडला की जाऊ. तसं रेनकोट आणलेला आहे, रेनकोट घालून जाऊयात म्हटलं, पण 5-10 मिनिटामध्ये उघडला तर ठीक.
गाडी घेऊन जायचं. कुठे जायचं शाहू?
गाडी
कुठे जायचंय?
कुठे जायचं?
कुठे जायचं? कुठे जायचं?
शॉपिंग करायला, बाप्पाची शॉपिंग. मार्केटला जाऊन आलो. ह्यावेळेस जास्त काही नाही आणलं, फक्त हे 4-5 डझन फुलं आणलेत आणि हा फॉग आणलाय. तिथून आल्यानंतर आमच्या शेजारच्या एका बाळाचा बड्डे होता, तिथं गेलो, त्यामुळं जरा जास्तच लेट झालं. तिथून आल्यानंतर परत स्वयंपाक वगैरे केला आणि आता डेकोरेशनला सुरुवात केली. आता श्रावला झोपी लावून करूयात म्हटलं तर मॅडम काही झोपायचं नाव घेत नाही आहे आणि खाली पण उभं राहत नाही. आता प्रत्येक गोष्टीमध्ये तिला पण आईची आणि मामाची मदत करायची. तिच्या पप्पांना तर काही नाही डेकोरेशनचं, ते कशामध्ये मदत पण करत नाही आणि त्यांना काही जमत पण नाही. स्पेशली ते फक्त मार्केटमधून काय आणायचं आहे सांगा, तेवढं मी तुम्हाला आणून देतो, किती पैसे पाहिजे ते सांगा, ते पण देतो, नाहीतर मग मी श्रावला सांभाळतो, बाकीचं जे काही आहे ते तुम्ही दोघं करून घ्या. असं करून मग आम्ही डेकोरेशनला चालू केलं आहे आणि ते निवांत झोपलेले. आता श्रावला मला पहिल्यांदा झोपी लावावं लागेल आणि त्यानंतर मग बाकीचं जे डेकोरेशन आहे ते कंटिन्यू करावं लागेल, कारण की ती मध्ये मध्ये इतकी करते ना की मग कोणतंच काम माझं होणार नाही. सो आधी तिला झोपी लावते आणि त्यानंतर मग राहिलेलं आमचं बाकीचं डेकोरेशन करतो.
Thank you.
हा आमचा क्रिएटिव्ह माणूस रात्री 11 वाजता डेकोरेशन करायला घेतलंय आणि आत्ताशी झालंय आमचं एवढं डेकोरेशन. फक्त लाईट लावून झाली आणि अजून बरंचसं काम बाकी आहे. काय माहिती किती वाजणार आहे आम्हाला. आज पूर्ण करणार आहे का रे आपण?
निम्म आज निम्म करू, उद्या निम्म.
हा, त्याचं म्हणणं आहे की आज आपण अर्ध करून ठेवूयात. उलटला उलट दाद्या.
हा, बस उठतो उलटच लावायचं.
तर मागच्या वर्षी पण आम्ही इथंच बसवला होता आणि मागच्या वर्षीचे डबल साईड टेप काही निघलेलं नाही आहे. आता परत आम्ही ते काही आणलेलं नाही. आता कोणता आणलाय रे आपण? हा टेप आणलाय. बघूयात यांनी राहतं का नाही. 11 वाजता क्रिएटिव्हिटी चालू केली, आता किती वाजता संपल बघूयात.
बल्ब चमकतो रे मागं. Well done, well done. एवढं काम झालं मामा, एवढं टेन्शन घेऊ काम नको मामा.
मला दिवस पडेल तर मला जायला लागले.
किती वाजले आत्ताशी? 11:45. अजून बराच टाईम आहे.
ओके.
बप्पा यायला अजून फक्त 20 मिनटं बाकी आहे.
10 वाजता आहे रात्रीचे, 12ला 4 मिनटं कमी. आमच्या मॅडम करतायत डेकोरेशन.
फुल लावून देऊ असं. तू लाव ना थोडंसं कष्ट तू पण घे ना आयुष्यामध्ये. आईच्या पिठावर आहे का नाही वडू कधी माणसाने, माहिती का? किती सुंदर फुलं लावलेत मी, बघ बरं. छान फुलं तुला पण नाही लावता. लाईट मला लावले आणखी छान दिसतंय ते. याच्यावर ते ना बेबी पिंक कलरवरती राणी कलर उठून दिसतोय बरं. हो तर बोल.
राणी कलर कोणता असतो? राणी कलर कोणता असतो?
फुलांचा आहे तो, राणी तो.
गुलाबी. नाही, एक दाबला की एक निघते.
मग मी तुला तेच सांगते.
दोन्ही दाबले की तिसरं निघतंय.
<laughs> मग मी बरंच लावले होते का तुला? फक्त मला वेड्यात काढतो. आता वाजले किती माहिती का? 12:30. काय म्हण?
जर हे फुलं खूप सोपं.
अरे ते लय बोटाची आग होती, माझी बोट बघ कशी झाली.
काम तर तसे काही करीत नाही तरी कर.
काम करत नाही. खाली खाली घे थोडं, लय जवळ झाले.
स्वयंपाक येत नाही तुम्हाला. लाव तू, लावले होते व्यवस्थित, मला नाही.
स्वयंपाक येत नाही. एकदा हा व्ह्यू दाखवते हा. Look at this guys. Comment करून सांगा मला पटपट कसं दिसतंय. This is final look. भैया तिथं ते गोळा होते रे थोडंसं कापड.
टेबल लावून जायचं.
टेबल लावलं नाही होणार का? आता मध्ये मला असं वाटत होतं की जे आपले उरलेले फुलं आहेत ना त्याचं असं गोल गोल चक्र करावं आणि ते लावून द्यावं
टेबलमध्ये काय दिसेल ते
गणपतीच्या मागं.
बघू उद्या.
आता एवढं बस का? तर चला आता एवढं करायला आम्हाला वाजलं आहे रात्रीचा 1:15. आता आम्ही हे ठेवतो असंच आणि झोपतो. भेटूया आपण उद्या. उद्या सकाळी काय काय होतं आहे त्याचसोबत. हे लावलं असतं हे छान नाही दिसणार का? थोडं पानं बिनं मिक्स होईल.
तेच लावावं लागणार ते काढून.
हे काढून टाकायचं असं
हे त्याच्या मागं बॅकग्राऊंड.
आणि त्यानंतर मग हे लावायचं का घंटा? मग ते जास्त कच पण होईल.
पातळ पातळ सिंपल मागच्या.
ठीक आहे, बाय बाय. आज तू नाश्ता करते ना? आज गणपतीची तयारी करायची आहे, पटकन गणपती आणायला जायचं आहे म्हणून आम्ही नाश्ता बाहेरूनच मागवलाय. आता मस्त नाश्ता करतो. इडली आणि मेदूवडे बाहेरून आणलेत आणि थोडेसे उत्तप्पे मी बनवलेत घरी. आता पटकन नाश्ता वगैरे करतो आणि त्यानंतर मग बप्पा आणायला जातो. बप्पा आणायचे ना आपल्याला? हां हां तिथं. आणि आमचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे ना, तिथं बप्पा बसवायचा आहे. कुठं? तिथं का? ओके ओके, आपण बसवा. इथं नाश्ता केला का तू? नाश्ता करून घे मग.
सकाळी लवकर उठणं तर झालं नाही, पण जवळजवळ 7 वाजले होते आम्हाला उठायला. 7 वाजता उठून सगळं आवरलंय. आता भैया आणि श्रावचे पप्पा जाणार आहे गणपती बाप्पा आणायला. मी आणि श्राव काही जाणार नाही, कारण की गणपती आम्ही कालच बघून आलेलो होतो आणि जवळजवळ बुक पण केलेला आहे, तोच गणपती आणायचा आहे आम्हाला. म्हणून म्हटलं आता बाप्पा यायच्या आधी बाप्पासाठी रांगोळी काढूयात आपण. डेकोरेशन पण ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे आणि भैया आणि ते गेले आहेत गणपती बाप्पा बघायला. आता गणपती बाप्पा तर इतके सुंदर होते ना तिथं की कोणता चॉईस करावा आणि कोणता नाही असं झालेलं होतं. पण घ्यायचा आपल्याला एकच होता म्हणून एक गणपती आम्ही बुक केलेला होता, तो घेऊन आलो आहे. तर चला आता घरी आले ते मी तुम्हाला दाखवते पुढं आमचा बाप्पा कसा आहे.
बप्पा कुठे आहे ग? बाप्पा शाहू, बप्पा कुठे आहे? बप्पा कुठे आहे ग?
बाप्पा दिसत नाही. बाप्पा आणलं बाप्पानी. छान छान आहे ना बाप्पा. Hi guys, welcome back to my new blog. तर आज आहे गणेश चतुर्थी. पहिल्यांदा तर तुम्हा सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आमचं छान असं डेकोरेशन पण रेडी झालेलं आहे, त्यात थोडंफार आणखी ॲड करायचं आहे, ते भैया आल्यानंतर करू. तो ऑफिसमध्ये गणपती बसवायला गेलेला आहे, त्यांच्या ऑफिसचा पण गणपती बसवायचा आहे, सो तो तिकडे गेलेला आहे. तोपर्यंत आम्ही डीमार्टला वगैरे जाऊन येतो आणि जे काही बाप्पाचं आणखी सामान आणायचं राहिले, जसं की त्यांचे फळं म्हणा किंवा दुर्वा वगैरे, ते सगळं घेऊन येतो. आणि बाकीचं आणखी किराणा पाणी आणायचं आहे आम्हाला, ते पण घेऊन येतो. तोपर्यंत मग भैया पण येईल आणि मग आम्ही सोबत बाप्पा बसू. तर छान असं डेकोरेशन झालेलं आहे. आता बऱ्यापैकी आज लवकरच आवरलेलं आहे. गणपती पण नाही सकाळी सकाळी लवकर घेऊन आले त्याला जायचं म्हणून. तर बघूया आता, चला डीमार्टला वगैरे जाऊन येतो. आणि ही श्राव काय उठत नाही, तिलाच उठायची वाट बघतोय आम्ही किती वेळची, पण मॅडम काय उठायचं नाव घेत नाहीये. आता तिला उठवते, ती झोपेत असतानाच तिच्या पप्पांनी तिचा सगळा मेकअप केलेला आहे. तर आता आणि झोपेतच हसते ती, तिला आता उठवते आणि मग जातो. श्रावा श्रावा, ओ श्रावा, जायची बप्पा आणायला जायची, चल ना बाबा, बप्पा आणायचं, चल चल लवकर, बप्पा आणायला जायचं आपल्याला, चल लवकर. जायचं जायचं नाही, आम्ही जाऊ का? आम्ही जाऊ का? Bye bye. Makeup झालाय तुझा, झोपल्या झोपल्या, चल. इथं काय झालं ग? तोंडाला काय झालं? बघू बघू काय झालं? काहीतरी झालंय तुझ्या जिभेला, काहीतरी झालंय असं लाल लाल चट्ट्यासारखं दिसू राहिलं. विंचू तात्या रेडी झालाय. श्रव तू रेडी झाली इकडे? तुला बघ किती छान फुलं लावले आईने. इकडे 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 इकडे. वाव, राहू द्या राहू द्या, काढायची नाही. छान दिसतोय, छान छान दिसतोय. फुल लावलं आईनी. काय लावलं? छान छान दिसतं का? फुगा कुठे सापडला ग? फुगा कुठे सापडला तुला? तिथं आपल्या घरासमोर का? तुला आवडलं?
तुम्ही दळण घेऊन येता का? तिन्ही पण आहे बरं का, तिन्ही पण आहे. भैया ऑफिसला जाताना दळण टाकून गेला होता आणि 1 वाजेपर्यंतच गिरण चालू आहे म्हणून म्हणे की तुम्ही जाताना घेऊन जा. तर आम्ही आलो, म्हणलं आधी पीठ घेऊन जाऊयात, नाही तर मग आपल्याला डीमार्टवरून येऊस तर मग गिरण बंद होऊन जाईल. शौचा फेकून देते.
एवढं चांगलं नाही.
हा
हे फुलदाणी घ्यायची.
विसरून गेलो. काय कोणती?
फुलदाणी.
ती कितीला आहे?
एवढं नाही.
ती छोटी बरं.
प्राईस
हॅलो, नाही 119ला आहे.
ही पण 119 सारखं.
छान आहे ना? आणि त्यात तशी फुलं घ्यायची. हा म्हणजे लवकर छोटा होईल ना. कितीला हा?
109.
हा 16चाच नंबरचा आहे. मग हा येतो तो नाही आहे. बाप्पा घाल ना. श्रावू कुठे उभी राहिली का तू? आईच्या बोल बोल. पप्पांनी तुला डीमार्ट मध्ये काय घेतलं ग? शूज. किती गोड दिसतोय आज ते कार्टून. दोन दोन फुगे, दोन ते दोन दोन रबर लावली फुलाचे. तर
नाशिकमध्ये आज लई गर्दी असं.
त्या पावसाने नको नको केली लोकांना. मग काय काय खाऊ देऊ? ढोकळा खाते का? खाऊ खायची होती. पप्पाने घेतली का खाऊ? चला चला खाऊ. सॉरी, फुग्याला बॉल म्हणतीये आणि तो पण मागे टाकून देते, परत मला घे म्हणती आणि काय म्हणती, कूल आहे कूल आहे. हा ना. तर डीमार्टवरून आलोय किराणा घेऊन, गणपतीचं थोडंसं सामान आणायचं होतं, फळं वगैरे ते घेऊन आलोय. त्यानंतर मोदक घेऊन आलोय, नाश्ता करून आलोय, माझ्या साडीला परकर आणायचे होते ते पण घेऊन आलोय आणि आता घरी पोहोचतोय. तुला कोणी फुगे दिले? इकडं बघ, फुगे कोणी दिले तुला? एवढे फुगे दिले? ते खालचे पण आण बरं, खालचे पण आण बरं. एवढे छान छान फुगे दिले बाळाला. छान छान, बापरे एवढे सगळे, वाव सुंदर सुंदर.
तुम्हाला म्हटलं ना काल शेजारच्या बाळाचा बड्डे होता, तर तिथूनच श्रावणी फुगे घेऊन आलेली आहे. 4-5 फुगे आणलेत तिने आणि त्यांच्यासोबतच आता खेळती. तिला किती आनंद झाला. इथून पुढं ना आमची गणपती बसवायची लगबग चालू झालेली होती आणि काय काय लगबग चालू आहे, कोण काय बोलतंय ना हे तुम्हाला ओरिजिनल ऑडिओ ऐकवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
दोन्ही दोन्ही कोणतं पण
आपलं धान्य
आपलं धान्य गहू आहे, तांदूळ नाही.
काय करतोय भैया? ते कशाला बांध, ते कसं, ते कोणत्या देवाचं आणलेलं आहे तू?
पूजा करा ना, हे मला बांधायला आहे. काय कुठं घेतलं होतं? काय कसं होतं माझ्या बॅगमध्ये?
राहू.
अजून तांदूळ ठेवायचे का नाही तर खाली ठेवू?
हा, तांदूळ द्या अजून थोडेसे.
अरे पूजा कर ना.
किंवा गहू दे.
तिथून आणा.
गहू दे, तांदूळ दे, काही दे. गहू थोडेफार गहू दे. पुढे गहू.
हे हळदी कुंकू कुठे?
तिथं गोणीमध्ये.
हळदी कुंकूच घे पिलू, हळदी कुंकूच घे, ते घे.
कोणत्या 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 हे कोणत्या कुठे?
हा, माझ्या रूम मध्ये खाली घेऊन ये बघा.
तिकडं त्याच्या रूम मध्ये कुठे?
चल इकडे.
ती गहू दे.
याची पूजा करायची असती आपल्या याच्या आधी.
कसली?
याच्याशी काम हळदी कुंकू नाही आला.
करा करा, आम्हाला एवढं माहित नाही हो.
राहू दे, थांबा जरा. इकडे टाकू
हा हा, ठीक आहे ना, वरून ठेव.
खाल्लं तर बरं का त्याने गाव आणि राहून द्या.
नाही नाही आलं.
काय खालचं हे केलं.
तुमचा गणपती कोण एवढं लवकर बसवला?
काय केलं?
हं.
आता काय आता घ्यायचा बघा आपण.
गणपतीला जानवा बनवा ना.
हं.
जानवर आहे जानवर.
गणपती कुठे? हं?
इथे गणपती नाही याच्यावरती.
कशा?
अरे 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 श्रावा.
मी काय म्हणतो, ऐक ना, ऐक ना.
अरे गणपती कुठे?
हलवला
बाप्पा
पॅक नाही बसत आहे ना तो.
कुठे जाणव त्याचा?
गण
हा.
पाणी कमी का?
नाही रे, बरोबर काय नाही त्याला, हालत नाही ते.
नाही ग ताण.
हिने वडलं तर पडन.
हा, त्याच्यामुळे.
नाही पडत, नाही पडत, काय जाणवलं बरोबर.
देव बाप्पा चल, बाप्पा चल.
या इकडून बाप्पा इकडे कसं आहे?
देव बाप्पा.
या खांद्यावरती काय, या खांद्यावर गणपती.
अगं उजव्या उजव्या खांद्यावरून डाव्या कमरेवर टाकायचं. उजव्या खांद्यावरून टाक इकडून. आम्ही ChatGPT इकडून इकडे टाकायचा.
तिकडून
हा, बरोबर इकडून. पण मी सांगेल तोच गणपती आणायचा है ना?
दुर्वा आहे का बरोबर? पुढच्या वर्षी तुझ्या मनाने आणायचं का रे बाळा? हा, बापरे, अवघडच आहे मग.
हा, तुझ्या मनाने आणायच्या.
लहान पोराला किती मी आज बघितलं ना ते गणपती याला त्याला सगळे पोरच गणपती चिले चिले पिले सगळे आणायला.
बाबा शावा ते नको घेऊ.
गणपती माणसांपेक्षा पुढे चिले पिलेच पळतात.
एकच आहे. त्यांनी ते एका त्यामध्ये एकच कापूर दिला होता. श्रावा बाप्पा आहे, बाप्पा जय बाप्पा आहे, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
कुठे बाप्पा?
हा एखाद्या डब्यात बघा ना आहे.
नाही आहे, नाही आहे.
ठीक आहे ना. आणखी काय राहिलं?
कापड पण ठेवलं तिकडे ते.
गुलाल आणलाय का याच्यात काढून?
गुलाल आहे ते.
बोलून घेतलं नाही ना डबीची डायरेक्ट.
ताटच लागेल ना
डबीचे ना गुलाल
ताट घे ना आपल्याला कापूर.
आपलं एक ताट लागेल ना ओवाळायला.
हे बघ, याच्यात कापूर आहे, हे बघा. एक कापूर भेटला.
एकच येतो.
आता आपण काय ताट नाही घेतलं, आपल्याला हेच ताट घेतलं. हे भैया, हे ताट.
हा.
हा, घे ना ते.
घे, त्यात कापूर हे ते. तांदूळ आण थोडेसे.
कुठे तांदूळ?
आहे ना, ते काय ना.
ओ, एका प्लेटीत मोदक सोडून आणा ना.
हम्म.
11 मोदक आणा काढून.
हम्म.
गुलाल आहे का?
हा, गुलाल. हा आमचा छानसा गोडसा बाप्पा. आता फक्त बाप्पा बसवायचा बाकी आहे.
बाप्पाचे आहेत ते बाळा.
प्लेटमध्ये काढू ना.
मस्त आहे.
श्रव, बाप्पा कुठे आहे का तुझा?
श्राव, हे बघ.
तो बाप्पा आहे का? बाप्पा केला का तू?
बाप्पा कर.
बाप्पा केला का? जय बाप्पा.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. 1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार. श्रव बाप्पा करतो. जय बाप्पा, जय बाप्पा. हा, तू आरती कर भैया, आम्ही टाळ्या वाजवतो.
चल, आपल्याला आरती करायची. तू घंटी वाजवा, तू घंटी वाजवा. धर ते वाजव.
घंटी द्या तिला वाजवायला.
धर श्राव.
जय बाप्पा.
धर तुला वाजवायला. पायावर बियावर पडली ना.
हो तिकडं तिकडं, हो तिकडं जा, बाप्पा समोर वाजव हा.
चला. सेंदुराची कंठी धरके मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगिन आनंद पूजिन भावे वाईन म्हणे नामा.
तमेव माता पिता.
बसला.
जय बाप्पा. बाप्पाला दे, बाप्पाला.
बाप्पा.
बाप्पाच्या खाऊ येतो.
हा. धर आरती घे. हा बाप्पा.
तिला आरती द्या.
हा.
आमचा गोड गोड गणपती बाप्पा बसून झालाय आणि हा प्रसाद.
चला, आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते आपल्या बाप्पासोबत. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बाय.